लसणाची खरपूस फोडणी बसली की भाजीला खूप मस्त चव येते. हे परतून झालं की मग यावर एक कांदा कट करून घालायचा आणि गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की यावर एक टोमॅटो घालायचा आणि मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यावर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची. इथं मी एक जुडी भाजी घेतली आहे. भाजी चांगली मिनिटभर परतून झाली की यावर अगोदरच फ्राय केलेले बोंबील घालायचे. यावर चवीपुरतं मीठ घालायचं. बोंबील जरी आपण धुवून घेतले तरी यामध्ये थोडा खारटपणा राहतोच, त्यामुळे मीठ जपून टाका. हे चांगलं मिक्स करून घ्या आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं शिजवून घ्या. तुम्हाला हवं असेल तर थोडं शेंगदाण्याचं कूट घालू शकताय. भाजी अगदी मस्त शिजले. यामधील पाणी सर्व आटलेलं आहे. भाकरी.